उन्हाळा लागला की सर्व माझ्या मैत्रिणींची घाई चालू होते. कुरड्या, पापडं, चिप्स, साबुदाण्याच्या कुरड्या, सगळ्या प्रकारच्या कुरड्या बनवतो आणि आलू चिप्ससुद्धा बनवतो. तर आलू चिप्सचं पाणी काय करतो आपण, चिप्स बनवल्यानंतर पाणी फेकून देतो. तर आज मी पाणी फेकून न देता त्या पाण्यापासून खमंग खुसखुशीत आणि वर्ष दोन वर्ष टिकणारे बटाट्याच्या पाण्यापासून चविष्ट कुरडई बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. बटाटा चिप्सच्या पाण्यापासून कुरडई बनवते. तर बघू शकता तुम्ही, मस्त अशी डबल टिब्बल साईज होते या कुरडईचा आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. 2 ते 3 वर्ष आपण स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. तर बघा, सुरुवातीला मी चिप्स बनवायला टाकले होते आणि ते चिप्स संपूर्ण मी काढून घेणार आहे. तर मागील व्हिडिओमध्ये मी त्रुटी न वापरता चिप्स बनवलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. सुद्धा बिना त्रुटीचे पांढरे शुभ्र झालेले आहेत. एक सोपी ट्रिक वापरून मी बनवलेले आहेत. बिना त्रुटीचा बघायचा असेल तर तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. तर बघा, मी सर्व चिप्स काढून घेतलेले आहे आणि पाणी माझ्याकडे उरलेलं आहे. तर त्या पाण्यामधलं मी 1 ते 2 लिटर पाणी बाहेर काढणार आहे. 6 किलो चिप्स बनवले होते तर तेवढं पाणी आहे माझ्याकडे. तर तुम्ही तुमच्या पाण्यानुसार पीठ मळून घेऊ शकता. तर बघा, तर इथे मी 2 किलो पीठ घेतलेलं आहे. तर पाणी जास्त असल्यामुळे तर मी सुरुवातीला साध्या पाण्याने पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथे मी 1 गडवा पाणी वापरलेलं आहे. नंतर मी चिप्सचं पाणी वापरणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तर छान पीठ आपल्याला पातळ स्लरी बनवून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व गाठी मोडून घ्यायच्या आणि कुठेही गाठी पिठामध्ये ठेवायच्या नाही. तर बघा, सर्व पीठ मी स्लरी बनवून घेतलेली आहे पिठाची. तर हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यातल्या गाठी वगैरे निघतील आणि पापड आपले छान बनतील. जास्त पाणीसुद्धा नाही टाकायचं. ज्या पद्धतीने आपण बटाटा वड्यासाठी बेसन पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. चाळणीने गाळून घ्यायचं आपल्याला पीठ, जेणेकरून पिठाच्या गाठी निघल्या जातील. तर बघा, मी पीठ गाळून घेतलेलं आहे आणि पाणीसुद्धा छान आपलं उकडलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपण थोडं थोडं पीठ सोडूया वरतून आणि चमच्यानेसुद्धा आपल्याला फिरवायचं आहे. कुठेही मधातनी थांबायचं नाही, नाहीतर पिठाच्या गाठी होऊ शकतात. तर एका हाताने पीठ टाकायचं आणि एका हाताने चमच्याने घोटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. तर बघा, संपूर्ण पीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि छान घोटूनसुद्धा घेत आहे. तर बघा, त्यामध्ये चिप्ससुद्धा एक निघालेला आहे, तर मी बाहेर काढून घेणार आहे. राहिला तरी काही हरकत नाही, पापड छानच बनतील. तर चिप्सच्या पाण्यामध्ये आपण सुरुवातीलाच मीठ टाकलेलं होतं, तर मीठ टाकायची आवश्यकता पडणार नाही. जर तुम्हाला कमी वाटलं तर तो थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तर बघा, जवळपास आपल्याला 7 ते 8 मिनिटं झालेले आहे. तर त्यानंतर टाकूया आपण चिली फ्लेक्स, म्हणजेच की कुटलेली लाल मिरची आणि 4 ते 5 चमचे तीळ आणि 2 चमचे जिरं टाकलेलं आहे. लाल मिरची आवडत असेल तर टाका, नाहीतर टाकली नाही तरी चालते, पण मिरचीमुळे खूप छान लागतात पापड. तर मी झाकण ठेवून 10 मिनिटं वाफ काढून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, 10 मिनिट झालेलं आहे आणि छान उकळी आलेली आहे आपल्या पिठाला.
तर अजूनसुद्धा जसं पीठ व्हायचं आहे तसं झालेलं नाही आणि पिठाला चकाकीसुद्धा आलेली नाही. तर आणखीन आपल्याला छान घट्टसर होईपर्यंत शिजवायचं आहे. तर बघा छान उकळी यायला लागलेली आहे. आणखीन आपल्याला 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही जवळपास आपल्याला अर्धा तास झालेला आहे पीठ शिजण्यासाठी. तर बघू शकता आधी पीठ कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे. तर पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि एक चिकटपणासुद्धा आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही साखरचा पाक जसा होतो तार तुटतात त्याच पद्धतीचं आपलं पीठ झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ लागते. तर छान शिजलेलं आहे. थोडं थंड करायचं आणि पापड टाकायला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला मी बेडशीट घेतलेली आहे, ती छान पाण्यामध्ये भिजून घेतली आहे आणि पिळून घेतली. त्यानंतर आपल्याला त्यावरती पापड टाकायचे आहे. ओलं केल्यामुळे काय होते की पापड आपले छान राहतात आणि कापड चम्मचला चिकटणारसुद्धा नाही, त्यासाठी ओला करून कपडा घ्यायचा आहे. तर सोप्या पद्धतीने आपल्याला असे पापड टाकून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला शिजवण्याची मेहनत करायची आहे आणि चिप्सचं पाणीसुद्धा वेस्ट जाणार नाही आणि चविष्टसुद्धा लागतात चिप्सच्या पाण्यामुळे. अजिबात वाटणार नाही तुम्हाला की ही गव्हाच्या पिठाचे पापड बनलेले आहे आणि टाकायलासुद्धा खूप सोपी. जर तुम्हाला कुरडईचे पीठ पातळ वाटत असेल तर थोडं थंड करून घ्यायचं. जसं जसं थंड होईल तसं तसं आपलं पीठ घट्ट व्हायला लागेल. तर बघा संपूर्ण पापड मी टाकून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी भेटूया आपण. तर बघू शकता तुम्ही दुसऱ्या दिवशी आपण पापड काढायला घेणार आहे. तर बघा सकाळचे 8 वाजलेले आहेत. पापड टाकलेला कापड आपल्याला खाटवरती उलटा करायचा आहे. त्यावरती आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे, 4 ते 5 गडवे पाणी टाकून 10 मिनिटं असंच आपल्याला ठेवायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपले पापड गरगरीत निघतात आणि फाटणारसुद्धा नाही. तर बघा 10 मिनिट झालेले आहे. छान पाणी आपल्या पापडावरती मुरलेलं आहे. तर कापड आपण सरळ करून घेऊया आणि अलगद आपल्याला कापड ओढायचं आहे आणि आपले पापड अलगद वरती यायला लागतात. बघू शकता तुम्ही किती छान गरगरीत गोल पापड अलगद निघत आहे. कोणतीही मेहनत न घेता झटपट पापड निघायला लागलेले आहे. तर असे सर्व पापड आपल्याला कापड ओढून ओढून काढून घ्यायचं आहे. कापड ओढल्यानंतर पापड आपले वरती यायला लागतात. ना चिकटणार ना फाटणार ना तुटणार, काहीही न होता अलगद आपले छान मस्त असे गरगरीत पापड निघाले आहेत. तर मी काही परड्यावर काढणार आहे, खूप सारे झालेले आहेत. तर बघा परडंसुद्धा भरलेलं आहे. तर मी आता खाटवरतीसुद्धा टाकून घेणार आहे आणि नंतर बेडशीटवरतीसुद्धा टाकणार आहे. तर बघू शकता तुम्ही संपूर्ण पापड मी टाकून घेतलेले आहे. आता हे छान आपल्याला दिवसभरती कळकळ उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. छान कडकडीत उन्हामध्ये आपले पापड वाळलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण आता खाली घेऊन जाऊया तळण्यासाठी. तर बघा मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि पापड तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही 1 सेकंदसुद्धा लागत नाही पापड तळायला, झटपट पापड तळले जाते आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे पापडला. जेवढे दिसायला छान तेवढे खायलासुद्धा अप्रतिम लागतात. स्वयंपाकाचा कंटाळा आल्यानंतर भाताबरोबर, खिचडीबरोबर किंवा मसाले भातबरोबर पापड खायला खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते तर मला कमेंट करून नक्की सांगा.
तर तुम्ही साईजसुद्धा बघू शकता पापडचा, पापड किती छोटा आहे आणि दुप्पट तिप्पटने आपला पापड फुललेला आहे. तर तुम्हीसुद्धा या चिप्सच्या पाण्यापासून पापड करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा. पापड रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर कसे वाटले तुम्हाला ही पापड रेसिपी, आवडली असेल तर कमेंट कराल. तर बघा किती खुसखुशीत झालेले आहे आपले पापड. कोण कोण माझ्या मैत्रिणी चिप्सचं पाणी फेकतात आणि कोण कोण त्या पाण्याचा वापर करतात त्यांनी मला नक्की कमेंट करा. प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.